जय श्री कृष्ण मित्रांनो, आताच मी दुकानं दोन्ही पण बंद केलेत आणि मी पण निघालो आहे भागवत कथेला. आणि आई दुपारी दोन वाजताच गेलेली आहे आणि आता वाजलेले आहे जवळपास संध्याकाळचे पाच आणि मी पण चाललो आहे. आणि खूप छान अशी भागवत कथा आहे, आपल्या बाजूलाच आहे. आणि श्री गहिनानाथ इरप्पा कोंबडे आणि हरिबाई गहिनीनाथ कोंबडे यांनी चारधाम यात्रा पूर्ण केली असल्याकारणाने मावंदेचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच निमित्ताने भागवत कथासुद्धा ठेवलेली आहे. भागवतानंद श्री बंडोपंतजी डोंगरे महाराज यांच्या गोड व रसाळवाणीतून अमृतमय श्रीमद भागवत पुराण संगीतमय कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. चला तर आपण पण जाऊया. दुकानं दोन्ही पण बंद केलेत मी थोड्या वेळासाठी, कारण अजून अर्धा एक तास भागवत कथा चालेल. आणि आज आहे रंगपंचमी, त्याच्यामुळे खूप खास आहे आज भागवत कथा, त्याच्यामुळे मी पण चाललो आहे. चला तर बघूया कशी आहे. आणि ह्या आहेत काकू, त्या पण चालल्या आहेत भागवत कथेसाठी. आणि पुढे आहेत आमचे काळेसाहेब. हे बघा, हे दुकान आपले बंद केलेले आणि आता मी निघालो आहे भागवत कथेसाठी. आपल्या दुकानाच्या एकदम समोरचा जो रस्ता आहे तो सरळ त्या ठिकाणी जातो, ती त्या ठिकाणी आहे भागवत कथा. हे आपलं दुकान आणि इकडे आहे समोर भागवत कथा. जसं जसं आपण पुढे चाललो आहे कथेचा आवाज वाढतच चालला आहे. आणि बघू शकता मित्रांनो, हे आहे आपल्या कोंबडे साहेबांचं घर आणि त्यांच्या घराच्या बाजूलाच त्यांनी एक गार्डन बनवलेलं आहे खूप छान असं. आणि त्या गार्डनमध्ये त्यांनी ठेवलेली आहे भागवत कथा.
काना चोरी केली गोरी, बासरीचे सुराचे चोरी केली गोरी, बासरीचे सुराचे त्याच सुराती मोहून गेले, पाहुन तुझला मी तुझी झाले. माझे कारे नावे तो चित्त चकोरा नंद किशोरा गोकुळ तारा मनमोहना, चित्त चकोरा नंद किशोरा गोकुळ तारा मनमोहन. सोडून काना टाकुनी वृंदावना, वेड्या गोपिका शोधती तुझला, येईल अवतरी कृष्णाचा घेई अलिंगना. सगळ्या गोपिका काय मोकळून रडू लागल्या, त्या वृंदावनात गडबडा लोळू लागल्या, तोंडात निश्चित परमात्मा आहे करत. आणि जर बसून राहत असाल, तुम्हाला वाटत असेल तर मंडपाच्या बाहेर जायचं, राग आला तरी हरकत नाही, पण सगळ्यांनी नाचायचं या महाराष्ट्रामध्ये. रास रचो गोकुळ में देखो, वृंदावन में देखो रे, मुरली बाजे रे, राम संग राधा नाचे रे. गोकुळ में देखो, वृंदावन में देखो, मुरली बाजे रे, वृंदावन रास राचो रे, श्याम संग राधा नाचे रे, नाचे रे नाचे. गोकुळ में
छम छम नाचे राधा रानी
रास रचो रे यमुना किनारे हरे रास रचो रे। नाचे शंकर नाचे नाचे देवगण हो नाचे शंकर नाचे नाचे सखीर बंधा रास रचो रे रास
हरे रास रचो रे, रास रचो रे, रास रचो रे, हरे रास रचो रे।
मेरे मटकी को मारे कभी राधा के संग कभी रुक्मिणी के संग कभी रास कभी रास कभी रास अकेला मेरा श्याम बड़ा बेला बेला मेरे मटकी को मारे उठेला।
अतुल रति गोप कुमारी के, गिरिधर कृष्ण मुरारी के, आरती कुंज बिहारी के, गिरिधर कृष्ण मुरारी के। जहाँ ते प्रगट वही गंगा, सकल हरने श्री गंगा, कमल ते होत मोह भंगा, बसी शिव शिष्य जटा के बीच, हरे अवपित चरण छवि बनवाली के, गिरिधर कृष्ण।
आणि आरती संपल्यानंतर अ, प्रसाद वितरण चालू झाला. आणि हे आहेत आमचे काळेसाहेब, ते सुद्धा प्रसाद ग्रहण करत आहेत. आणि बघू शकता ह्या साईडला किती गर्दी ओसंडली आहे ती, खूप गर्दी आहे आणि खूप छान कार्यक्रम कोंबडे साहेबांनी ठेवलेला आहे हा. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आणि आपल्यासोबत आहेत दशरथजी डोपे, हे पण अ, आमचे गावचे म्हणजेच अ, भाडगावचे सुपुत्र आहेत आणि मी सुद्धा भाडगावचाच आहे. आणि खूप छान असे तबलावादक आहेत ते आणि ह्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे दशरथजी डोपे म्हणून. तर मित्रांनो, तुम्ही यांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.